नमस्कार मित्रांनो, आपलं AYL academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या चॅनलवर तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा जर अभ्यास करत असतील तर त्या दृष्टिकोनातून आपण बरेचसे महत्त्वाचे जे प्रश्न आहे ते आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही जर येणाऱ्या 2024-25मध्ये जर तुम्ही स्पर्धा परीक्षेचा जर अभ्यास करत असाल, त्यामध्ये TET असेल, पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सरळ सेवा भरती, जिल्हा परिषद भरती, कोणत्याही भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला, बहिर्वक्र भिंगाचे नाभी अंतर कसे असते, किती असते? तर किती असते? तर तो धन असतो मित्रांनो, धन असतो. प्रश्न दुसरा, जळती उदबत्ती वेगाने वर्तुळाकार फिरवल्यास लाल रंगाचे प्रकाश वलय आपल्याला दिसते, या डोळ्याचा कोणता गुणधर्म कारणीभूत ठरतो? तर त्यास कोणता गुणधर्म ठरतो? दृष्टी सातत्य हा गुणधर्म कारणीभूत ठरतो. नंतर सामान्यतः मानवी डोळ्यातील नेत्रभिंगाचा अपवर्तनांक किती असतो? तर मानवी डोळ्यातील नेत्रभिंगाचा अपवर्तनांक हा 1.437 इतका असतो. पाठ करून ठेवा. प्रश्न चौथा, डेसिबल हे एकक लघुरूपात कसे लिहितात? तर तो कसं लिहितात? dB या स्वरूपात तो लिहितात लघुरूपामध्ये. प्रश्न 5, त्वरणाचे एकक कोणते? त्वरणाचे एकक कोणतं आहे? मीटर पर सेकंद स्क्वेअर, यालाच आपण मीटर पर सेकंद स्क्वेअर असं लिहितो वरती स्क्वेअर. आता प्रश्न सहावा, जेव्हा एखादी वस्तू एक समान चालीसह <clears throat> वर्तुळाकार मार्गाने जाते तेव्हा त्या गतीला काय म्हणतात? तर त्या गतीला काय म्हणतात? एक समान वर्तुळाकार गती असं म्हणतात. प्रश्न सातवा, औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती मोजण्यासाठी कोणते एकक वापरले जाते? तर औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती मोजण्यासाठी हॉर्स पॉवर हे एकक HP ज्याला म्हणतो आपण, हे एकक वापरले जाते. प्रश्न आठवा, बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर बंदूक मागील बाजूस ढकलली जाते, यास काय कारणीभूत आहे? तर त्यास काय कारणीभूत आहे? प्रतिक्रिया बल. न्यूटनचा जो तिसरा नियम आहे त्याच्यावर ही आधारित असते. प्रश्न 9, कशापासून स्थायी चुंबकाची निर्मिती केली जाते? तर कशापासून? अल्निको हा एक धातू, तर यापासून चुंबकाची निर्मिती केली जाते. वाहकाच्या रोधाचे सूत्र काय? तर वाहकाच्या रोधाचे सूत्र काय आहे? आर बरोबर V upon I. लक्षात ठेवा, आर बरोबर V भागिले I हे त्याचं सूत्र आहे. नंतर प्रश्न 11, <clears throat> प्रयोगशाळेत ऑक्सिजनची निर्मिती करताना उत्प्रेरक म्हणून काय वापरतात? तर काय वापरतात? मँगनीज डायऑक्साईड वापरतात प्रयोगशाळेत ऑक्सिजनची निर्मिती करण्यासाठी. आधुनिक आवर्ती नियमानुसार मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या कशाचे आवृत्तीफल आहे? तर हे कशाचे आवृत्तीफल आहे? त्याच्या अणुअंकाचे आवृत्तीफल आहेत. प्रश्न 13, कोणत्या पदार्थाचा वंगण म्हणून उपयोग केला जातो? तर वंगण म्हणून कोणत्या पदार्थाचा उपयोग केला जातो? ग्राफाईट या पदार्थाचा वंगण म्हणून उपयोग केला जातो. प्रश्न 14, मिथिल अल्कोहोल व इथिल अल्कोहोल मिश्रणास कोणत्या नावाने संबोधले जाते? तर यास कोणत्या नावाने संबोधले जाते? <clears throat> मिथिलेटेड स्पिरिट या नावाने संबोधले जाते. प्रश्न 15, बेन्झीन हे कोणत्या प्रकारचे स्पिरिट आहे? तर बेन्झीन हे ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन या प्रकारचे काय स्पिरिट आहे. प्रश्न 16, कोणत्या प्राण्यास गोलकृमी म्हणून ओळखले जाते? तर कोणत्या प्राण्यास? ॲस्कॅरिस या प्राण्यास गोलकृमी म्हणून ओळखले जाते. कांदा ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहे? म्हणजे कोणते बीज त्याचे कसं आहे? तर त्याचं बी कसं आहे? एक बीज पत्री. त्याचे दोन भाग, त्या बियाचे दोन भाग होत नाही म्हणून त्याला काय म्हणतो आपण? एक बीज पत्री. प्रश्न 18, कोणते अंगक हे पेशीच्या श्वसनाशी संबंधित आहे? तर पेशीच्या श्वसनाशी कोणते? तंतुकणिका हे अंग संबंधित आहे. प्रश्न 19, मानवामध्ये एकूण किती गुणसूत्रे असतात? तर मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? तर 46. त्यामध्ये 23 जोड्या असतात, 23 जोड्या. आणि त्या 23 जोड्यामध्ये XY मग पुरुषामध्ये आणि XX ही एक जोडी असते आणि राहिलेल्या ज्या जोड्या त्या अधिक 22 असतात. लक्षात ठेवा, किती? 22. अशा एकूण किती? 23 जोड्या, म्हणजे एकूण गुणसूत्र किती झाली? 46 असे गुणसूत्र होतात. प्रश्न 20, मानवी मेंदूच्या कोणत्या भागात अनुभव व माहिती यांची साठवण केली जाते? तर यांची प्रमस्तिष्क यामध्ये याची साठवण केली जाते, लक्षात ठेवा. प्रश्न 21, मानवामध्ये नर युग्मज निर्माण करणारा अवयव कोणता? तर कोणता आहे अवयव? वृषण, ज्याला आपण म्हणतो. प्रश्न 22, अजीवनसत्वाचा प्राणी स्रोत कोणता? तर अजीवनसत्वाचा प्राणी स्रोत कोणता आहे? यकृत. हे यापासून आपल्याला काय मिळतं? अजीवनसत्व मिळत असतं. प्रश्न 23, अन्नपदार्थात खाण्याचा सोडा जर आपण वापरला तर त्यातील कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? <clears throat> तर त्यातील ब जीवनसत्व व क जीवनसत्वाचा नाश होतो, म्हणून खाण्याचा सोडा हा कसा वापर कमी टाकला जातो किंवा टाकू नये म्हणतात, कारण की अन्नपदार्थामधले जे जीवनसत्व आहे व्हिटॅमिन बी व व्हिटॅमिन सी हे काय होतात? संपतात. नंतर <clears throat> प्रश्न 24, हे स्नायूंच्या हालचालीसाठी आवश्यक असणारे लोहयुक्त प्रथिने. तर स्नायूंच्या हालचालीसाठी कोणतं प्रथिन? तर मायोग्लोबिन, लक्षात ठेवा. प्रश्न 25, लाल रक्तकणिकांच्या निर्मितीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असते? तर लाल रक्तकणिकांच्या निर्मितीसाठी जीवनसत्व ब म्हणजेच व्हिटॅमिन बी हे अतिशय महत्त्वाचे असते. तर अशा पद्धतीने आजचे 25 प्रश्न होते आणि हे प्रश्नाचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये निश्चित फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओवर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.